संघटनामध्ये काम करताना पक्षश्रेष्ठी लक्ष ठेवत असतात निवडणूक झाल्यावर निकाल विश्लेषण करण्यात आलंय भाजप नेहमी नवीन नेतृत्व शोध घेत असतं त्यांना जबाबदारी देतं राजस्थान आणि मध्य प्रदेश नवीन प्रयोग राज्यात राबवणार का याबाबत मला कल्पना नाही पक्षाची केंद्रीय समिती असून त्यात विविध विषय चर्चा होऊन त्यात वेगवेगळ्या जबाबदारी वाटप करण्यात येईल सर्वोच्च न्यायालयानं ईव्हीएम बाबत स्पष्ट मत मांडलंय सर्व आरोप मोडीत काढले एकनाथ शिंदे यांच्या पत्नी यांनी देखील विविध तीर्थक्षेत्रस्थळी पूजा करत होत्या त्याचप्रमाणे भाजप कार्यकर्ते देखील पूजा करून वेगवेगळ्या मागणी केलेल्या आहेत आमचे नेते कोणाला मंत्रीपद द्यायचं या निर्णय घेतील महिला आमदार आणि मंत्री भाजपच्या अधिक आहेत राऊत कधीच फडणवीस आणि भाजपवर मनापासून बोलत नव्हते ते एक रोल पार पाडतात माझा माझाने सुदैवाने सगळं सेव्हिंग त्यांच्याकडे असं म्हणाले असतं की याच्यामध्ये मी जेवढं म्हणून वाईट बोलता येईल तेवढं या पुन्हा एकदा उद्धवजींच्या वाईट म्हणजे कुठे आता रे वस्तुस्थिती मांडली मांडवा करून खूप पाणी आली पुला खूप पाणी गेलं आहे एक दिवस असा ने ने गेला नाही की यांनी मोदीजींना नाही दिल्या विनोदजींचं उदाहरण दिलं की विनोदजी विषयावरून उद्धवजी म्हणायला पाहिजे होतं की हा नाही असं करू शकत अशांना पुन्हा एकदा घेणं याला आम्ही कसं काय हो म्हणू असं सगळं म्हटलं पण हे दाखवलं व्यवस्थित हे तुम्हाला मानलं पाहिजे पण टिप्पणी काय केली की चंद्रकांत दादा उद्धवजींना शिवसेनेला घ्यायला so. सकारात्मक हा तर असं तुम्ही काही तयार करता आणि आय एम एप्रिसिएटिव्ह यू मला कौशल्य मंत्री मंत्रीपदासाठी खूप लॉबिंग सुरू आहे तुम्ही मात्र निश्चित दिसताय नेमकं काय मी म्हटलं ना की नेत्याची इच्छा ही तर आज्ञा नेत्याने आज्ञा करायची नसते इच्छा व्यक्त करायची असते नेत्याची इच्छा इतर आज्ञा अनुशासन आम्हा प्यार आहे आम्हाला अनुशासन प्यार आहे की कोणी असं विचारी मुंबईत काय काम आहे दिल्लीत काय काम आहे गप मी सगळ्यापासून माझ्या मतदारसंघाच्या आढावा बैठक घेतो अप्रतिम प्रतिसाद मिळाला त्याचा आढावा घेतोध्यक्ष जेव्हा निरोपील तेव्हा तुम्हाला सांगून जाईल मंत्रिपद जाणार जाणार वगैरे वगैरे जे जनशुबा जे असतं ते होतात असे जाऊ हा तुम्ही काय म्हणता पद महिलेकडे प्रदेश अध्यक्ष काय माहीत नाही मी कारण आता प्रदेश अध्यक्षाची प्रोसेस पूर्ण चालायची ना आमच्याकडे चार महिने उशीर झाला ज्याच्यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांची राष्ट्रीय कार्यकारिणीची मुदत संपली त्याला दोन राज्यांच्या निवडणुकांची वाट पाहिजे होती महाराष्ट्र आणि झारखंड आता सुरू झालं आता सदस्यता होईल मग बूथ अध्यक्ष होतील मग शक्ती केंद्र अध्यक्ष होतील मग मंडल अध्यक्ष होतील व राज्याध्यक्ष होईल निम्मे राज्याध्यक्ष झाले की राष्ट्रीय अध्यक्ष होईल या प्रोसेसमध्ये मराठवाड्याचं होणार आहे महिला होणार आहे नोन होणार आहे अननोन होणार आहे हे सगळंच काळजी गट ठरेल त्याला पुण्याचे शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप आहेत त्यांनी आरोप केला आहे की ई व्ही एम ॲक्टमध्ये इस्रायल तंत्रज्ञानाचा वापर केला आहे के आणि पंधरा ते वीस टक्के मग ते आगोदरच पिढी स्टोऱ्या सांगण्याने काही होणार नाही पुराव्यांच्या आधारे आपल्याला ते सिद्ध करावं लागेल ते म्हणतात ते खरं असेल तर कारवाई होईल ते म्हणाले तर खोटं असेल लोक वेड्यात काढतील आता आपण काय सेम पदासाठी असं की तुमचं नाव चर्चे सरप्राईज दिवस आता एकदा म्हणता की माझं मंत्रीपद जाणार म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे जाणार असं बघा म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया मुख्यमंत्र्याकडे जाणार दोन मिनिटापूर्वी काय म्हणाले तुमचं मंत्रीपद जाणार मुख्यमंत्री दोन मिनिटाने काय म्हणतात की तुम्ही मुख्यमंत्री होणार काय ते एकतर शपथविधी कधी होता की ज्या या सरकारला तारलं असं जे या कॅबिनेटमध्ये महिलांना तिथलं स्थान मिळावं असं तुम्हाला वाटतं महिला आमदार नेहमीच बीजेपीचे जास्त असत महिला मंत्रीसुद्धा चांगलं प्रतिनिधित्व आम्ही देतो आता यावेळेला एकूण सचं आहे की मंत्रिमंडळ ठरवणं हा अत्यंत कठीण विषय असतो रिजनल बॅलन्स सांभाळायला लागतो जातीचा बॅलन्स सांभाळायला लागतो आर्थिक स्तराचा बॅलन्स सांभाळायला लागतो पुरुष महिला सांभाळायला लागतो आणि हे आमचे शेष्ठी त्याच्यात हुशार आहेत ते करतील